चिखली तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी रस्ता मिळावा या मागणीसाठी सुरू असलेल्या बेमुदत उपोषणाला आता आझाद हिंद शेतकरी संघटनेनंही पाठिंबा दिला आहे. संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात दंडवत आंदोलन करून निषेध व्यक्त केला. संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात दंडवत आंदोलन करून निषेध व्यक्त केला. यावेळी संघटनेचे सतीशचंद्र रोठे यांनी प्रशासनाला चोवीस तासांची मुदत दिली असून तोपर्यंत तोडगा न निघाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला.
पंढरीनाथ महाराज की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय. इन्कलाब जिंदाबाद. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.